नमस्कार, दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पाणीपुरी ही लहान व मोठ्यांना प्रत्येकांना ही पाणीपुरी खायला आवडते. तर आज मग मी पाणीपुरीची पुरी कशी बनवायची आहे ते मी सांगणार आहे. आणि बाहेर जे आपण पाणीपुरी खातो ते पुऱ्या त्याच्यातल्या मैद्याच्या बनलेल्या असतो, त्यामध्ये मैदा असतो. म्हणून मी म्हटलं चला आपण आज घरी बनवूया आणि काय काय लागणार आहे ते मी सांगणार आहे. आणि व्हिडिओ तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पुरी एकदम कुरकुरीत झालेली आहे आणि ह्या पुऱ्या सहज महिनाभर टिकतात. आणि बाहेर हा मैदा वापरला जातो, त्यामुळे आपण चला तर मग, आणि मैदा हा आपल्या शरीराला चांगला नसतो, म्हणून आपण आज ही पुरी घरी कशी बनवायची आहे ते मी सांगणार आहे. आणि आता चला तर मग आता मी रेसिपीकडे वळते. 1 कप आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रवाही घेतला तरी चालेल. आणि 1 कप कणिक घ्यायची आहे. आणि हे प्रमाण अचूक आहे. जर तुम्हाला अजून याच्यात वाढवायचं असेल तर दोन्हीही समप्रमाणात घ्यायचं आहे. आणि आता हे दोन्हीही चमच्याच्या मदतीने सर्व एकजीव करायचे आहे, पीठ व रवा. आपण यामध्ये मैदा वापरलेला नाही आहे. आणि यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि मीठ घातल्यानंतरही पुन्हा परत चमच्याच्या मदतीने सर्व एकजीव करायचे आहे. व आता यामध्ये आपल्याला पोहे खायचा 1 चमचा कडकडीत तेल गरम टाकायचे आहे. तेल टाकल्यामुळे पुरी आपली छान कुरकुरीत होते. आपल्याला पुरी ही खुसखुशीत करायची नाही, थंड तेल टाकायचं नाही, एकदम कडकडीत तेल टाकायचं आहे. कडकडीत गरम करून तेल टाका. आणि आता ह्या पिठाला मळण्यासाठी व हाताने हे आता हे तेल टाकलेलं पीठ हे सर्व हाताने छान असं चोळून घ्या, म्हणजे सर्व एकजीव होईल, तेल आपल्या ह्या पिठाला लागेल. व आता कणिक मळण्यासाठी आपल्याला एकदम कडकडीत गरम पाणी करायला ठेवा, म्हणजे आणि आपल्याला हे गरम पाण्यामध्येच हा पूर्ण पीठ हे मळून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी कडक गरम पाणी घेतलेलं आहे. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम हलकं पीठ नाही घ्यायचं, मऊसूत आपल्याला पोळी नाही बनवायची, आपल्याला पुरी बनवायची आहे. म्हणजे पुरी ही छान अशी कुरकुरीत राहते व कडक होते आणि सहज महिना ते 15 दिवस टिकते. आणि बाहेरच्या पुऱ्यामध्ये मैदा असतो, शक्यतो मैदा खाणे हे टाळा, मैदा हे आपल्या शरीराला चांगले नसते. म्हणून मी म्हटलं चला आपणच आज घरी करूया पाणीपुरीची पुरी कशी बनवायची आहे. मग तुम्ही बघू शकता आपलं पीठ हे छान असं मळून झालेलं आहे. पीठ हे आता आपल्याला 30 ते 45 मिनिट भिजत घालण्यासाठी ठेवायचं आहे, कारण की रवा हा छान भिजत गेला पाहिजे. रवा भिजायला वेळ लागतो. झाले आहेत आपले 45 मिनिट, तुम्ही बघू शकता रवाही छान भिजलेला आहे आणि पीठही छान असं भिजून निघालेलं आहे. आणि आता आपल्याला याची मोठी पोळी लाटायची आहे, पातळ पोळी लाटायची छान. आणि त्यामधला एक गोळा घ्यायचा आणि पोळीपाटावर छान याची पातळ पोळी लाटायची आहे. जशी आपण पोळीला बनवतो का तशीच पोळी आपल्याला छान पातळशी लाटून घ्यायची आहे आणि म्हणजे पुऱ्या छान अशा कडक होतील आणि पाणीपुरी खायला हे सर्वांना आवडते. आणि हे प्रत्येक वेळेस तुम्ही बाहेरून आणत असाल पॅक तर आपण एक वेळेस तुम्ही घरी बघून घरी करून बघा. तर प्रत्येक वेळेसच तुम्ही मग जर करून बघितलं तर तुम्ही प्रत्येक वेळेस बाहेरून न आणता घरीच करताल पुऱ्या. तुम्ही बघू शकता पोळी ही छान आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे. मी जशी व्हिडिओमध्ये दाखवली आहे तशीच त्याप्रमाणे तुम्ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आपल्याला जाड नाही लाटायची, एकदम पातळ लाटायची आहे. आणि छोटी वाटी जर असेल तर त्या वाटीने आपल्याला छोट्या छोट्या अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि अशाच प्रकारे आता आपल्याला ह्या सर्व पिठाच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि या 2 कपामध्ये भरपूर साऱ्या पुऱ्या झालेल्या आहेत. ह्या पुऱ्या 8 ते 10 दिवस सहज टिकतात. तुम्ही बघू शकता किती छान पुरी झालेली आहे. आणि पुरी ही आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायची आहे. आणि मी आता हे सर्व काढून टाकणार आहे. आणि ह्या आपण जे काढत आहोत त्यामध्ये सुद्धा पुन्हा त्या परत पिठामध्ये हे टाकून द्यायचं आहे, म्हणजे त्याची परत पुन्हा गोळा तयार होतो. गॅसवर एक कढई ठेवा. कढईमध्ये तुम्ही म्हणताल की तेल खूप कमी टाकलं आहे, कारण की मी तेल जसं लागेल तसंच घेत आहे, कारण की तेल हे पुन्हा वाया जातं. एवढं मोठं जर तेल घेतलं तर हे तेल पुन्हा परत वापरण्यात येत नाही, म्हणून मी थोडं थोडं तेल टाकून हे तळून घेत आहे. आणि छान फुल गॅसवर हे पुऱ्या छान आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि छान चेंडू आणि ही पुरी फुगत आहे आणि अजिबात तेलकटही नाही झालेली. आणि कमी तेलामध्ये व कमी साहित्यामध्ये ही पाणीपुरीची पुरी घरच्या घरी तयार होते. तुम्ही पण नक्की ही रेसिपी करून बघा. अगदी चेंडूसारखी छान अशी टम्म फुगत आहे ही पुरी. थोडे थोडे जसे लागेल तसे तेल टाकून मी गरम करून ही पुऱ्या तळून घेणार आहे. जास्त तेल टाकलं तर पुरी खूप तेलकट होते आणि तेल खूप वाया जातं, म्हणून मी प्रत्येक वेळेस तळताना थोडे थोडे तेल टाकूनच हे मी तळणीचे कार्यक्रम करत असते. तुम्ही बघू शकता पुऱ्या आपल्या हे छान अशा तळलेल्या आहेत व टम फुगलेल्या आहेत आणि छान अशा लाल होईपर्यंत आपल्याला ह्यात फुल गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. जास्तही फुल ठेवू नका तर करपून जात्याल.
आणि सारखं हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता पुऱ्यांना कलरही किती सुंदर आलेला आहे आणि छान आपल्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घ्या. तुम्ही बघू शकता पाणीपुरीची पुरी तळून तयार झालेली आहे आणि कलरही किती छान आलेला आहे. जसे आपण बाहेरमध्ये गाड्यावर पाणीपुरी भेटते का तशीच पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि मी तुम्हाला चमच्याने दाखवते पण किती छान आवाज पण येतो. वाजून दाखवला तर त्याचा आवाज पण आलेला आहे. एकदम कुरकुरीत झालेली आहे पुरी. आणि या पुरीची मी आता पाणीपुरीची डिश बनवणार आहे. साहित्य होतं तर चला म्हणलं आपण याची पुरी बनवूया. बघू शकता मी पाणीपुरीची डिशही बनवून दिलेली आहे. याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चटणी व याची चिंचेची चटणी कशी बनवायची आहे त्याचा व्हिडिओ मी नक्कीच टाकणार आहे. धन्यवाद.